सांगवी बुद्रुक या गावात एक 40 वर्षीय इसम हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीजवळील मरीमाता मंदिराच्या आडोशाला गावठी हातभट्टीची दारू एका प्लास्टिकच्या कॅनमध्ये विक्री करण्याच्या उद्देशातून बसलेला होता. याची माहिती पोलिसांना मिळाली. पथक त्या ठिकाणी गेले. या पथकाने त्याच्याकडून 10 लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली व त्याच्याविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात दिनांक 10 november सोमवार रोजी दुपारी 1 वाजून 31 मिनिटाला महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई प्रमाणे gunha दाखल करण्यात आला आहे. सांगवी बुद्रुक या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कमान आहे. या कमानच्या जवळ मरीमाता मंदिर आहे. या मंदिराच्या आडोशाला आनंदा वसंत तायडे वय 40 वर्ष हा इसम एका प्लास्टिकच्या कॅनमध्ये गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशातून बसलेला होता. याची माहिती पोलिसांना मिळाली. पथक त्या ठिकाणी गेले. पथकाने त्याच्याकडून 10 लिटर दारू जप्त केली व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार सागर कोडी यांच्या फिर्यादीवरून आनंदा तायडे याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई प्रमाणे gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ JT Mahajan English and semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक 13 november गुरुवार रोजी sakali 11 वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा JT Mahajan English and semi English school, Yawal. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.